दिसत नाही. नाही. मम्मी, कधी चालू दबतो.
हम्म.
आपण.
ते पप्पाच्या कामाचं आहे बेटा. बापरे बापरे बापरे.
मम्मी दे. दे ना.
पप्पाच्या कामाचं आहे.
मम्मी पप्पाचे कामाचे.
कामाचं आहे.
तू नाही, मी नाही करत. कुछ नाही, तू करतेच नाही, मी नाही करत, नाही मी करत नाही.
कैसे हो? अच्छे हैं, आप कैसे हो?
अच्छे ये.
अच्छी हूँ, आप कैसे हो? आपका स्वागत है हमारे लाइव में. मैं अच्छा नहीं हूँ. अच्छा, ठीक है, अच्छी बात करो. लाडो, मार नको खाऊ ना बेटा. तूने खाना खाया? नहीं. हमारे पति आने के बाद हम खाना खाते हैं.
नाही, कधी करत नाही ते, कधी करत नाही तो. हा, कधी कधी नाही, कधी करत नाही.
क्या?
क्या?
पागल हो क्या आप?
क्या?
रुको, ब्लॉक करती हूँ आपको. हमें ऐसी बात पसंद नहीं है.
नहीं.
हाय बोलो.
हाय बोलो.
हाय, हेलो बोलो.
मम्मी.
हिंदी में बोलो या मराठी में बोलो, हम इंग्लिश नहीं पढ़ पाते. आपका हमारे लाइव में स्वागत है. कहाँ से हो? हेलो. हेलो, हिंदी में बात करो, हिंदी में या मराठी में करो, हम इंग्लिश नहीं पढ़ पाते. तू शांत बस ना, मी नाकावर हात लावाली. जा, मम्मीच्या संग खेळ. बस बेटा, तू एकटी, तू एकटीच बस, तू त्रास देते मला.
मम्मी.
हम तो महाराष्ट्र से है, महाराष्ट्र जलगांव.
मम्मी.
आप कहाँ से हो? आपका हमारे लाइव में स्वागत है. आप कहाँ से हो? राहू दे ना पसारा. हा, पाव द्यायचा आहे.
दोन दोन देना.
आधी तेवढं खाय ना. आप कैसी हो, कहाँ से? बोलो, हम महाराष्ट्र से है, महाराष्ट्र, महाराष्ट्र, जळगाव. हाय हाय कोमलताई, नमस्कार. आपलं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. झाला का स्वयंपाक ताई? काय चाललं कोमलताई, स्वयंपाक झाला का? पहिल्या नंबरला लाईक तुमचा आहे का ताई? Thank you. एक नंबरला लाईक त्यांचं, thank you कोमलताई. तुमचंच असेल असं वाटतं. तयारी चालली. तयारी व्हिडिओ बनवला होता तयारी करून, तर म्हणलं जाऊ द्या आता, कंटाळा येतो ना ताई साड्या चेंज करायचा. आणि माझ्या नवऱ्याला ड्रेस घालायला आवडत नाही, चावतो ड्रेस घातला की. त्यासाठी सांगते, तू साडी किती 2000ची घ्यायच्या जागी 3000ची घे, पण ड्रेस बोलू नको. आपलं गाव खेडा आहे, नाव ठेवतील असं बोलतेत. मग काय करणार ताई, जाऊ द्या. स्वयंपाक केला ताई? माझ्या आधी केला, <laughs> माझा तर बाकी आहे. जाऊ द्या मग, तुम्हाला बोलत बोलत लसूण साफ करून घेते, तेवढंच <laughs> कमी होऊन जाईल काम एकच. बाकी काय चाललं? पिल्लू काय करतोय? नाही, अजून नाही केला मी पण. असं का? लसूण साफ केलेला मला देऊन द्या तेवढा, तुम्ही दुसरा साफ करा. मी म्हणलं तुमचा झालाच काय की स्वयंपाक. शेतामध्ये गेलते बाई मी. तुम्हाला टेन्शन नाही शेतामध्ये जायचं. मला शेतामध्ये जावं लागतं दररोज. हा ताई, ते तर आहे. हे बोट दुखून जातेत ना, तिखट पण लागून जातो लसूणचं बोटामध्ये, नकामध्ये.
हो का? <laughs> असं का? पण ताई, ते वास निघून जातो तर चांगलं नाही लागत ना हो. छान नाही लागत वास निघून जातो त्याचा. कधी दीपावलीमध्ये, सणावारामध्ये ना फ्रीजमध्ये ठेवते मी साफ करून. ते लाडूचे पप्पा सांगतात, काही चव लागत नाही, असं नको करत जाय, असं सांगतात. मस्त आहे. तुम्हाला सासू आहे बाई, तुम्ही नशीबवान आहात ताई. मला सासू नाही ना कोणीच नाही. सासू बी नाही, सासरा बी नाही, नंद बी नाही. पाहिजे सासू सासरे ताई. मस्त लाड करतेत ना सासू सासरे. मला कोणीच नाही. असं का? बघते आता दिवाळीमध्ये. दिवाळीमध्ये मला करूनच ठेवावं लागेल साफ थोडे दिवसासाठी तरी. पिल्लू काय करते ताई? ते काल ते कोण होतं काय गलत कमेंट टाकत होता ना, आज बी आला होता, ब्लॉक करून दिलं. मग काय करणार? ते लाड फक्त मुलीचं कर. असं का? काय माहिती बाई ताई. मला तर वाटतं मला असले तर माझा लाड केला असता. पण खरं सांगू ताई, माझे सासरे सासू, सासूचं काय माहिती नाही, माझे जर सासरे असते ना, माझा तर भरपूर लाड केला असता. कारण तर लाडोच्या पप्पाचा खूप लाड करत होते मला, मग माझा पण केला असता ना. असं का?
मम्मी.
मला तर वाटतं माझे सासरे असले तर मला शेताला पण जावं लागत नसतं. <laughs> ते सांगितले असते, जाऊ नको बाई, घरीच राह.
जाऊ नको, जाऊ नको, घरी जाऊ नको, जाऊ नको घरी, कधी जाऊ नको घरी. नाही.
लाडा, शेंगा आण बरं. हो का, त्या ताटलीमध्ये शेंगा आण बेटा. शेंगा आण पोत्यातल्या. शेंगा घेऊन ये. शेंगा घेऊन ये ना.
मम्मी.
हो ताई, बरोबर आहे, बरोबर आहे ना. घाई सकाळी लवकर जावं लागतं, अजून आवरून डब्बा बनवून हे पॅकिंग करून डब्बे. बरं आहे, तेवढीच मदत वाटल्यासारखं वाटते ना अगोदरचा लसूण असला तर. लसूण साफ करायला पण खूप वेळ लागतो ताई. तेच तर अवघड काम आहे लसूणचं.
मम्मी, नॉनच्या काय दे.
काय देऊ?
टिबी टिबी हाय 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 बाय काय.
बाकी काय चाललं ताई? उद्या एक टाइम शाळा असेल ना, शनिवार?
ते नाव आहे, ते नाव आहे, ते नाव आहे. उठा जंगालू.
हिंग हे डिश घेऊन जाय, शेंगा आणते भरून. काय बनवायला ताई जेवणला? काय बनवायला? बोला ना ताई, काय झालं? कोमल ताई.